नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. गराडे जलाशय भरल्यामुळे सासवड शहरासह 7 गावांच्या पाणीपुरवठा योजना मार्गी. गंगाराम जगदाळे. गराडे जलाशय भरल्यामुळे त्याचे केले जलपूजन. पुरंदर तालुक्यातील पश्चिम पाटातील महत्त्वाचा असा गराडे जलाशय प्रकल्प 100% भरला. या निमित्ताने पुणे जिल्हा भाजपा उपाध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाराम जगदाळे यांच्या हस्ते हळदी कुंकू फुले वाहून आज पाण्याचे खण, नारळ, ओटी, केळी व 5 फळे अशी ओटी भरून जलपूजन करण्यात आले. गराडे जलाशय पूर्ण भरून वाहू लागल्यामुळे या जलाशयावर असणाऱ्या सासवड शहरासह चांबळी, कोडीत बुद्रुक, कोडीत खुर्द, हिवरे, बोपगाव, भिवरी आणि गराडे या ग्रामपंचायतीच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना असल्यामुळे या गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न वर्षभर तरी मार्गी लागला असल्यामुळे आज मोठ्या उत्साहात परिसरातील लोक उपस्थित असल्याचे जिल्हा भाजपा उपाध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाराम जगदाळे यांनी सांगितले. यावेळी पुरंदर तालुका भाजपा अध्यक्ष पश्चिम संदीप कटके, वकील शिवाजी कोलते, सरपंच नवनाथ गायकवाड, गोगलवाडीचे सरपंच अशोक गोगावले, चांबळीचे सरपंच गोपाळ कामठे, संदीप कदम, माजी सरपंच निलेश जगदाळे, माजी सरपंच जालिंद वाडकर, कोडीचे माजी सरपंच निलेश तळेकर, माजी सरपंच सूरज अवसरे, माजी उपसरपंच संजय कामठे, हिवरेचे माजी सरपंच सुदर्शन कुदळे, शांताराम दळवी, सोमुर्डीचे माजी सरपंच सुनील पवार, रोहित खवले, माजी उपसरपंच बाळासाहेब रावडे, युवा नेते मयूर फडतरे, गराडे गावचे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष योगेश जगदाळे, धोंडीबा खवले, हनुमंत खवले, लहू जगदाळे, बंडू जगदाळे, नितीन जगदाळे, भाऊसाहेब रावडे, विजय जगदाळे, सुधीर जगदाळे, महेश तळेकर, अविनाश जगदाळे, शिवाजी शेंडकर, शामराव लिंभोरे, हनुमंत काळाणे, हनुमंत साळुंके आदी उपस्थित होते.